मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली ती म्हणजे नुकसान भरपाईच्या वितरणाची. हिंगोली, नांदेड असे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले जिल्हे अद्यापही मदतीपासून वंचित राहिलेले आहेत आणि असे या मदतीपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली ती म्हणजे मदतीची. मित्रांनो, आपण पाहिलं होतं की जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राज्याच्या विविध भागामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे नुकसान झालं होतं, पूर परिस्थितीमुळे नुकसान झालं होतं. यामध्ये जून जुलै याच्यानंतर जून ते ऑगस्ट या कालावधीमध्ये झालेल्या वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी मदत वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली होती. याच्या याद्या सुद्धा प्रकाशित करण्यात आल्या होत्या. याची kyc सुद्धा काही ठिकाणी चालू करण्यात आली होती, काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून kyc करण्यात आली होती. याच्यानंतर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये बाधित झालेल्या काही जिल्ह्यांची मदतीसाठी देखील शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली होती, ज्यामध्ये परभणी आणि लातूर या दोन जिल्ह्यांचा मोठ्या नुकसान भरपाईमध्ये समावेश होता. या जिल्ह्यामध्ये देखील kyc ला सुरुवात करण्यात आली होती, परंतु राज्यात निवडणुका सुरू झाल्यामुळे आचारसंहिता लागली आणि ह्या सगळ्या प्रक्रिया ह्या ठप्प झाल्या. पुन्हा एकदा kyc प्रक्रिया सुरू झाल्या आहेत. जवळजवळ सव्वीस जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाईचं थोड्या मोठ्या प्रमाणावर वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेल्या काही भागातील शंभर शेतकरी तर काही भागातील हजार शेतकरी तर काही भागात लाखो शेतकरी या योजनेमध्ये पात्र करण्यात आलेले आहेत. परंतु ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जी काही नुकसान झालेलं होतं याच्यामध्ये नुकसानग्रस्त झालेले जिल्हे आणि नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांची संख्या मात्र मोठी होती. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवर आपण पाहिलं होतं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे नुकसान झालेलं होतं. त्या त्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून या नुकसानीचे पंचनामे करून त्याचा अहवाल विभागीय आयुक्तांना पाठवण्यात आलेला होता. विभागीय आयुक्त याच्या माध्यमातून ते अहवाल पुढे कृषी विभागाला पाठवण्यात आले होते आणि कृषी विभागाच्या माध्यमातून ते प्रस्ताव मंजूर करून निवडणूक आयोगाला या प्रस्तावाची मंजुरी देण्यासाठी, या अनुदानाचे वितरण करायला मंजुरी देण्यासाठी मागणी देखील केलेली होती. आता निवडणुका संपल्या, आचारसंहिता सुद्धा संपली. मग आता यांनी जे काही मदतीचे प्रस्ताव आलेले आहेत हे प्रस्ताव मंजूर कधी होणार, याचा जी आर कधी निघणार, नुकसान भरपाई वितरित कधी होणार याकडे शेतकऱ्याचे लक्ष लागले आहे. परंतु याच्या संदर्भातील जी आर नेमका निर्गमित कधी केला जाऊ शकतो? मित्रांनो, आपण पाहिलं होतं की काल शासनाच्या माध्यमातून जवळजवळ दहा कोटी रुपयाची रक्कम वक्फ बोर्डाला देण्यासाठी, त्याच्या बळकटीकरणासाठी मंजूर करण्याचा एक जी आर, एक शासन निर्णयाची बातमी आपण पाहिली होती. परंतु सध्या राज्यामध्ये आणखीन सरकार स्थापन झालेलं नाही, कुठल्याही मंत्रिमंडळाचा विस्तार झाला नाही आणि या पार्श्वभूमीवर ते सध्या राज्यामध्ये काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून श्री एकनाथ शिंदे काम करत आहेत आणि सध्या असलेले सरकार हे काळजीवाहू सरकार आहे. अशा या काळजीवाहू सरकारमध्ये कुठल्याही प्रकारच्या निधीच्या वितरणाला मंजुरी दिली जाऊ शकत नाही. अशा प्रकारे अनेक आक्षेप या ठिकाणी घेण्यात आले.
काल जो जी आर काढण्यात आला होता तो जी आर रद्द करण्यात आलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर अशा प्रकारच्या मोठ्या निधीचा जी आर काढणं हा कठीण आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाईचे जे काही प्रस्ताव आलेले आहेत या प्रस्तावासाठी जवळजवळ एकवीसशे कोटी रुपयाची जास्त रक्कम ही अपेक्षित आहे. शासनाला ती रक्कम मंजूर करावी लागणार आहे, ती वितरित करावी लागणार आहे आणि तेवढ्या मोठ्या रकमेचे प्रस्ताव हे शासनाकडे या ठिकाणी सादर करण्यात आलेले आहेत. त्या प्रस्तावाला कृषी विभागाच्या माध्यमातून मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. आता फक्त या निधीच्या मंजुरीचा जी आर निर्गमित करणं बाकी आहे. परंतु हा जी आर निर्गमित करण्यासाठी सरकार सत्तेमध्ये येणं, सरकार स्थापन होणं गरजेचं आहे, शपथविधी होणं गरजेचं आहे, मंत्रिमंडळाचे गठन होणं किंवा एखादी मंत्रिमंडळाची बैठक होणं आणि त्या बैठकीमध्ये या प्रस्तावाला मंजुरी देऊन त्याचा जी आर निर्गमित करणे, अशा या प्रकारची प्रक्रिया पार पडणे अपेक्षित आहे. आणि अशा प्रकारची प्रक्रिया पार पार पडल्यानंतर शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांनाही अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण केलं जाऊ शकतं. आता बरेच जण म्हणतात सरकार आल्यावर कर्जमाफी कधी होणार, हे कधी होणार, ते कधी होणार, अशा काही गोष्टी असतील. या सर्व गोष्टीसाठी जे काही निर्णय असतील, या सर्व ज्या काही निर्णयाची अंमलबजावणी असेल ती फक्त आणि फक्त सर्व बाबी पूर्ण झाल्यानंतरच होऊ शकतो. मित्रांनो, ही फक्त अतिवृष्टीची बाब आपण सांगितली, कारण अतिवृष्टीसाठी ऑलरेडी प्रस्ताव पाठवण्यात आले होते, ऑलरेडी या प्रस्तावांना कृषी विभागाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली होती. आता फक्त शासन निर्णयाची अपेक्षा आहे. पण बाकीच्या काही गोष्टी असतील ज्यामध्ये निधीमध्ये वाढ असेल, कर्जमाफी असेल, जे काही निर्णय आहेत याच्यासाठी अधिवेशन पार पडतील, याच्यासाठी मंत्रिमंडळाची बैठक पार पडेल, याच्यासाठी बजेट पार पडेल आणि अशा प्रकारच्या योजनेसाठी, अशा प्रकारच्या बाबीसाठी निधीची तरतूद केल्यानंतर ते पुढे सर्व काही शक्य होतील. मात्र सध्या शक्य असलेली बाब म्हणजे नुकसान भरपाई आणि लवकरच सरकार स्थापन झाल्यानंतर याचा जी आर निर्गमित केला जाईल आणि ज्यावेळेस कधी याचा जी आर निर्गमित केला जाईल त्यावेळेस आपण आपल्या माध्यमातून याचे अपडेट देण्याचा प्रयत्न नक्की करूयात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या योजनादूत या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.